SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कोगनोळीत क्रांतीसुर्य बुद्ध भीम गीतांच्या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद. रितेश सावंतनेही गायले रॅप सॉन्ग. कोगनोळी, तालुका निपाणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या क्रांतीसूर्य बुद्ध भीम गीतांच्या व नृत्य कलाविष्काराचा कार्यक्रम दिनांक 5 रोजी उत्साहात संपन्न झाला असून या कार्यक्रमाला कोगनोळी व परिसरातील प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाल्याचे चित्र पाहायला मिळाले. प्रारंभी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित नागरिक बशीर गडवाले यांचे दिनांक 5 रोजी सकाळी आकस्मिक निधन झाल्याने कार्यक्रम सुरू होण्याआधी त्यांना 2 मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली या ठिकाणी वाहण्यात आली. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज आदी महामानवांच्या विचारातील गीत व नृत्य कला सादर करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये रॅप सॉन्गमध्ये नशीब आजमावणारा रितेश सावंत यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील रॅप सॉन्ग सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सुनील कानडे, प्राध्यापक बाबासाहेब आवटे, मुरलीधर मेस्त्री, सुहास गस्ते, प्रशांत मदाळे, सुधीर माने, देवानंद आवटे, सुकांत कानडे, सिद्धाजी विटे, सचिन कानडे, नरजित विटे, प्रदीप शिंत्रे, प्रवीण भोसले आदी मान्यवर उपस्थित होते.